वसई विकासिनी संचालित वसई विकासिनी दृक कला महाविद्यालयात 1985 पासून कलेचे विविध अभ्यासक्रम सुरू आहेत. यामध्ये अनुदानित मूलभूत अभ्यासक्रम ATD व विना अनुदानित रेखा व रंगकला 4 वर्ष art master, diploma in art education, तसेच संस्थेचे उपयोजित कला, commercial art, interior design and decoration, animation आणि फोटोग्राफी हे जॉब ओरिएंटेड अभ्यासक्रम यशस्वीपणे चालू असून छंद वर्गही चालविले जात आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मरणार्थ वसई विकासिनी दृक कला महाविद्यालय आणि वसई विरार शहर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी या स्पर्धेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना सहभागी होता यावे म्हणून एक महत्त्वाचा बदल करण्यात येत आहे. ही स्पर्धा आपल्या स्वतःच्या शाळेत आपल्या सोयीनुसार व कार्यालयीन वेळेत दिनांक 1 जानेवारी ते 10 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात यावी. आपल्या शाळेतील कला शिक्षकांच्या संयोगाने घ्यावयाची आहे. आमच्या कला महाविद्यालयातील स्वयंसेवक स्पर्धेच्या वेळी पेपर व स्पर्धेचे विषय घेऊन उपस्थित राहतील आणि स्पर्धा पूर्ण झाल्यावर स्वयंसेवक कलाकृती कला महाविद्यालयात जमा करतील. तज्ज्ञ व्यक्तींमार्फत कलाकृतींचे विभागानुसार परीक्षण करून पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांची यादी कलाशाळेला पाठविण्यात येईल. सदर स्पर्धा खालीलप्रमाणे तीन विभागात आयोजित करण्यात आलेली आहे. 1, वसई विभाग, पूर्व व पश्चिम क्षेत्रातील सर्व शाळा. 2, नालासोपारा विभाग, पूर्व व पश्चिम क्षेत्रातील सर्व शाळा. 3, विरार विभाग, पूर्व व पश्चिम क्षेत्रातील सर्व शाळा. प्रत्येक विभागानुसार प्रत्येक गटात प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ तीन पारितोषिके, ट्रॉफी, प्रमाणपत्र व कला साहित्य डोम्स कंपनीमार्फत. आमच्या संस्थेच्या वार्षिक कला प्रदर्शनात पारितोषिक समारंभ आयोजित करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन बाल कलाकारांचा गौरव करण्यात येईल. स्पर्धेतील सर्व सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येईल. आपण प्रतिवर्षी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी पाठवून आमचा हा उपक्रम यशस्वी करत आहात. याबद्दल संस्था प्रशासन आपले मनःपूर्वक आभार मानत आहे. सदर स्पर्धेस आपले असेच सहकार्य मिळावे ही विनंती.
अधिक माहितीसाठी बाल चित्रकला स्पर्धेचे प्रमुख श्री दत्तात्रय ठोंबरे, फोन नंबर 9822779395. वसई व नायगावमधील शाळेतील कला शिक्षकांनी श्री वैभव ठाकूर, फोन नंबर 9850532838. नालासोपारा परिसरातील शाळेमधील कला शिक्षकांनी सौ राधा गावडे, फोन नंबर 9819910208. विरार परिसरातील शाळेमधील कला शिक्षकांनी श्री प्रवीण शिंदे, फोन नंबर 8856869671 यांच्याशी संपर्क साधावा. वसई तालुक्यातील सर्व शाळेमधील कला शिक्षकांना आव्हान करण्यात येते की आपल्या शाळेमध्ये सदर स्पर्धेचे आयोजन करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, स्पर्धेची तारीख व वेळ कला शिक्षकांनी 2 दिवस अगोदर वरील नंबरांवर कळवावे. यानुसार कला महाविद्यालयाकडून पुढील व्यवस्था करण्यात येईल. बाल चित्रकला स्पर्धा 2024. वसईमधील शाळा 23, विरारमधील शाळा 25, नालासोपारामधील शाळा 28, एकूण शाळेची संख्या 76. 3/1/2024 406 विद्यार्थी. 4/1/2024 487 विद्यार्थी. 5/1/2024 1233 विद्यार्थी. 6/1/2024 5270 विद्यार्थी. एकूण विद्यार्थी 7396 विद्यार्थी 6/1/2024पर्यंत सहभागी झाले. 7/1/2024 ते 10/1/2024पर्यंत होणाऱ्या स्पर्धेसाठी विविध शाळेमधून अंदाजे 5000 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. एकूण सहभागी शाळा 76 आजपर्यंत. जिल्हा परिषद शाळा 10, आश्रमशाळा 4, एकूण शाळा 90.